डोंबिवली केमिकल ब्लास्ट प्रकरणी आरोपी मलय मेहता यांच्या पोलीस कोठडीत दोन दिवसांची वाढ. तेवीस मे रोजी दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अमुदान या कंपनीत केमिकलचा स्फोट होऊन बारा जण मृत्युमुखी पडले तर अनेक जणांना यामध्ये दुखापत झाली होती. या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी कंपनीचे मालक व व्यवस्थापक यांच्या विरोधात तीनशे चार ए कलमानुसार गुन्हा दाखल केला होता, ज्याचा तपास गुन्हे शाखा ठाणे करत असताना ठाण्यातून कंपनीचा मालक मलय मेहता यांना अटक करण्यात आली तर त्यांच्या आई मालती मेहता यांना नाशिकमधून ताब्यात घेण्यात आले. मात्र मालती मेहता कंपनीचे मालक नसून फक्त शेअर होल्डर असल्याने त्यांना चौकशी करून सोडून देण्यात आले. तर मलय मेहता यांना अटक करत कल्याण न्यायालयात दाखल करण्यात आले होते. त्यावेळेला एकोणतीस मे पर्यंत त्यांची पाच दिवसांची पोलीस कोठडी त्यांना ठोठावण्यात आली होती. आज मलय मेहता यांची पोलीस कोठडी संपली असून त्यांना पुन्हा कल्याण न्यायालयात आणण्यात आले. यावेळी त्यांच्या जे या कंपनीचे पार्टनर आणि डायरेक्टर असल्याने पत्नी स्नेहा मेहता यांनाही अटक करून पोलिसांनी न्यायालयात हजर केले. यावेळी कल्याण न्यायालयाच्या सरन्यायाधीश श्रीमती एस एस राऊळ यांच्या दालनात आरोपीचे वकील सम्राट ठक्कर आणि सरकारी वकील पी सकपाळ यांच्यात युक्तिवाद झाला. यावेळी सरकारी वकिलातर्फे तपास पूर्ण करणे, मृतदेहांची ओळख पटवणे, रिॲक्टर नेमका कुठून आणला आहे याची माहिती मिळवणे या अशा अनेक बाबींसाठी आणखी सात दिवसांची पोलीस कोठडी मागण्यात आली.
दोघांना दोन दिवसाची दिली आहे फर्दर इन्व्हेस्टिगेशनसाठी. आणि बाकी मी लास्ट टाइम सांगितलं होतं जसं मॅटर सबज्युडाईज आहे तर मी ऑन रेकॉर्ड ग्राउंड त्यांना फर्दर इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे, फेअर इन्व्हेस्टिगेशनचा ग्राउंड आहे. दोन दिवसाची पी सी दिलेली आहे, तर बघू नेक्स्ट डेटला करणार.
आपला एक मुद्दा होता की प्रकार घडला असेल.
त्या दिवशी त्या दिवशी हीटवेव्ह जास्त होती आणि केमिकल रिॲक्ट होतात, चेन रिॲक्शन झाला तर ब्लास्ट होतो कधीतरी, पण that is purely an act of God. I don't want to comment anything on merit. J court decide करणार that will be in the best interest of everyone. आणि माझी सहानुभूती आहे सर्वांसाठी ज्यांची ज्यांचा कोणत्याही प्रकारचा डॅमेज किंवा लॉस ऑफ लाईफ झालं आहे, तेवढंच सांगतो. Thank you. मी मेरिटवर काहीच
कोर्टात पब्लिकली जे तुम्ही सांगितलं तेवढं.
इंडीड इंडीड त्याच्यावर मी नाही बोलू शकणार सर, कारण मॅटर सबज्युडाईज आहे आणि ते प्रॉपर नाही होणार ओपन करणं. पण under any scenario, according to I think that maybe there are chances that it was an act of God. आणि तीनशे चार पार्ट टू ॲप्लिकेबल होतो की नाही हा खूप मोठा प्रश्न आहे. So maybe the court will decide. That is the best thing that I can speak about. Thank you.
Bureau report, Dombivli, Panvel Varta news.